म्हणून आपल्या समोर उभा आहे. मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे राजकारणातील पितामह भीष्म, देश नेते स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेबांच्या स्मृती सुरुवातीला विनम्र अभिवादन करतो. आता दीपक भाऊ म्हणजे 2 मिनिटात बोला, फक्त मला 2 मिनिटात भूमिका मांडायची, आपली परवानगी असेल तर मी बोलतो. हा महाराष्ट्रातला धनगर समाज आज वेगळ्या अपेक्षेनं जानकर साहेब या ठिकाणी आलेला आहे. परमेश्वर कोळेकर सर, आपण 2014ला बारामतीच्या उपोषणाला उभा राहतो होतात ना? कोण कोण तुमच्यासोबत होतं आणखी? हात वर करा तुमचा, खाली बसा. एक, दोन, हा. 2014च्या उपोषणाच्या वेळेस वाघमोडे सर तुम्ही होता, सरगर सर. 2014च्या वेळेस देखील महाराष्ट्रातला धनगर समाज, 10 लाख धनगर समाज कुठं आला होता? बारामतीत आला होता, बरोबर आहे? आदरणीय मिंगे सर इथं बसले. 2014ला मी हे इतिहास का सांगतोय आजपर्यंत फक्त समजून घ्या. 2014ला देखील आंदोलन झालं. 2014च्या आंदोलनाचं फलित काय मिळालं कुणी हात वर करून सांगा. पण त्याच आंदोलनात एका नेतृत्वाने सांगितलं होतं 15 दिवसात होती, काय दिलं नाही, काही नाही, काही नाही. आज 10 वर्ष झाले त्या गोष्टीला. त्याच्यानंतर 30ची कमिटी नेमली. आज तू सरळ दे ना बाबा, पहिल्या कॅबिनेटला देऊन सांगितलं काय माल लावला होता काय शब्द देताना? तू सरळ दे ना, 30 कमिटी कशाला? 30 कमिटीचं काय झालं पुढं? आपल्यातच कोणतरी म्हणायचं हा टीकेचा विषय नाही, पण एक भूमिका त्यावेळेच्या घटना झाल्या त्या सांगायला लागलो. कुणी म्हणायचं अहवाल आपल्या बाजूला आहे, म्हणजे गोपनीय आहे, अहवाल गोपनीय आहे, आणि मग तुम्हाला कसं कळालं आपल्या बाजूला आहे? 2019ला सानपाड्यामध्ये शेवटचं, शिवदास भाऊ तुम्ही तिथं होता, सानपाड्यात आंदोलन झालं शेवटचं 2019. त्याचं फलित काय म्हणजे शपथपत्र, त्याचं पुढे काय झालं? अरे जर 2014ला तुमची लाईन क्लिअर होती.
की महाराष्ट्रातल्या धनगरांना ST आरक्षण द्यायचंय, अंमलबजावणी करायची आहे. तर तीसचा आयोग, शपथपत्र, आता ही नेमकं दुसरीच भानगड आणि चाललंय काय? द्यायचं असलं द्या ना, तर नाही म्हणून सांगा ना. आमच्या विक्री काय करायचं पुढे आम्हाला तरी कळेल ना. आणि सहा उपोषण करतोय विजय भाऊ. आमच्या मराठवाड्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, मानवत तालुक्यामध्ये एक कारक्या नावाचा धनगराचा पोरगा उपोषणासाठी, त्या धनगर आरक्षणासाठी मेलं. त्याचे मायबाप आज इथं नाहीत. त्या मायबापाच्या डोळ्यात डोळा घालून सांगावं लागेल आपल्याला आणि या सरकारला विचारावं लागेल की या मायबापाच्या डोळ्यात बघून सांगा की खरंच या महाराष्ट्राच्या धनगरांना एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार आहे का नाही, का फक्त आम्हाला आरक्षणाच्या नावावर आम्हाची मदत तुम्हाला पाहिजे, हे एकदा स्पष्ट झालं पाहिजे. अरे दर 3 वर्षाला, दर 5 वर्षाला आंदोलन, दर 5 वर्षाला सरकार आपल्याला वेगळं सांगतंय. कधी म्हणतात 30 चाललं की फायनल, आता शपथपत्र दिलं, आता म्हणले हे कॅन्सल केलं की मिळणार आहे. माझं म्हणणं एकच आहे की जर तुम्हाला आम्हाला द्यायचं आहे तर महाराष्ट्रात तुम्ही एका समाजाला दिलं आहे तर तुम्हाला आम्हालाही द्यायला अडचण नाही. आमचं तर सगळं ऑल क्लिअर आहे. काय अडचण वाटते का द्यायला? एखाद्याला द्यायचंच असलं तर ती काय म्हणतो की हाय घेऊन जा. ज्याला द्यायचं नाही ते काय म्हणतंय, अकाउंटलाच नाही, अमुक नाही, तमुक नाही. भानगडी कशाला सांगता बाकीच्या? द्यायचं असेल तर द्या किंवा देऊ नका. आता इथं अनेक जर भाषणं झाली ह्याच्या अगोदर बी, कुणी म्हणले आता जी सत्तेत आहेत त्यांना खाली खेचायचे, मग धनगरांनी मग बसवायचं कुणाला सत्तेवर? अरे महाविकास आघाडीवाले नालायक होते म्हणून हे महायुतीवाले लोकांनी घेतले होते ना. माझं आव्हान आहे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला, कुणी जर सांगितलं महायुतीवाले खाली घेऊन महाविकास आघाडीवाले वर नेऊ, तर माझं एकच सांगणं आहे तुम्हाला, ना तुमच्या बाजूला ना माझ्या बाजूला महाविकास आघाडीवाले आहेत ना महायुतीवाले आहेत. आता आपल्याला आपला पर्याय तयार करावा लागेल. एकही महाराष्ट्रातला पक्ष आपल्या बाजूला नाही, एकही. पण आता आपल्याला शोधावं लागेल की महाराष्ट्रातला दुसरा समाज कोणता आहे जो आपल्या मागणीला पाठिंबा देऊ शकतो. आता आपल्याला हुडकावं लागेल की कोणता समाज आहे की ज्याला आपल्या मागणीला विरोध नाही, तो आपल्या सोबत येऊ शकतो, आणि तो समाज कोणता आहे की आपणही त्याला पाठिंबा देऊ शकतो. समाजाचा संघटन आपण उभा करून गरजवंत समाज जे आहेत सगळे, जे आपल्याला सोबत साथ देतील आरक्षणाच्या मागणीला, त्यांना सोबत घेऊन 2024 वारं फिरवू, एवढं आवाहन आपल्याला करतो. आणि शेवट तुम्हाला सांगतो, सरकारला राहत इंदोरी साहेबांचा अमोल भाऊ शेर फार सुंदर आहे.
बरोबर आहे, बोला.
जुबा तो खोल.
अजून अजून 5 मिनिटं तुम्हाला.
अजून 5 मिनिटं लय कमी झाले. नाही, नाही, नाही. देवेंद्र फडणवीस साहेब 2014, आता शिंदे अजितदादा फडणवीस साहेब सरकार आहे. 2014चं वाक्य आठवून हा समाज महाराष्ट्रातला महायुती सरकारला विचारतोय, जुबा तो खोल, नजर तो मिला, जवाब तो दे. जुबा तो खोल, नजर तो मिला, जवाब तो दे. हम कितनी बार लुट चुके हैं. जुबा तो खोल, नजर तो मिला और जवाब दे. ये महाराष्ट्र के धनगर तुम्हारे से कितनी बार लुट चुके हैं. अब हम लुटने नहीं देंगे, पहले वाला हिसाब तो दे. आणि जोपर्यंत हा हिशोब मिळत नाही तोपर्यंत ह्यांचा कार्यक्रम यशस्वी होऊ द्यायचा नाही. ही महाराष्ट्रातला धनगराचा एक तळागाळातला युवक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी माझी भूमिका व्यक्त केली आहे. सगळ्यांनी जोरात घोषणा द्या, येळकोट, येळकोट. सर, आवाज कसा असला पाहिजे? सगळ्यांचा हात वर करून असला पाहिजे. हे आपले उपोषण करते 16 दिवस झाला, 16वा दिवस आहे त्यांचा. अरे आपल्याला वाटलं पाहिजे नाही, सगळे हात वर करून घोषणा द्या, येळकोट, येळकोट. नाही, आवाज धनगराचा नाही हो हा. बाकीचे उपोषण करते सगळं, तुम्हाला हात वर करायला काय प्रॉब्लेम? हा आवाज धनगराचा नाही. धनगराचा आवाज म्हणजे हा, अरे मेंढ्याचा कळप दिसतोय केलं की आका कळप फिरून येतोय वापस ताकद या. मल्हार होळकर मल्हार आया जरी म्हणलं, गावाची गावं ओस पडायची एवढी जबरदस्त किलकारी होते. आवाज कसा असला पाहिजे? श्रीमंत सुभेदार मराठा साम्राज्याचे गरुडस्तंभ श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांचा, चक्रवर्ती सम्राट राजा यशवंतराव महाराजांचा, पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचा. धन्यवाद. जय मल्हार.
हॅलो, या ठिकाणी शंकर बापूराव पारेकर हे समाज बांधव अकोल्यावरून.